आपल्या घरामध्ये कोणताही स्वीट पदार्थ बनवायचा असू द्या, लाडू किंवा करंजी, त्याच्यासाठी लागतं ते म्हणजे तूप. तेच तूप आज आपण घरामध्ये तयार करणार आहे. तेवढंच ते रवाळ आहे. आणि तूप तयार करताना लोणी कसं काढायचं आहे किंवा साई आपल्याला कशी बारीक करायची आहे ही सर्व माहिती मी या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. तूप तयार करण्यासाठी आपल्याला दूध कसं उकळायचं आहे ते बघूया. त्यासाठी मी इथं ना पातेल्यामध्ये पहिल्यांदा थोडंसं पाणी ओतून घेतलेलं आहे आणि नंतर बघा त्याच्यामध्ये आपण दूध ओतून घेतलेलं आहे. थोडंसं असं पाणी ओतायचं म्हणजे जेवढी ही साय आहे ना ती पातेल्याला चिटकून राहत नाही, त्यामुळे आपण पहिल्यांदा पातेल्यामध्ये पाणी ओतून घेतलं आणि इथं दूध उकळून घेतलं. उकळल्यानंतर गॅसची फ्लेम लो करून आपल्याला 1-2 मिनिट दूध चांगलं उकळून घ्यायचं आहे. नंतर बघा दूध आपण थंड करून रात्रभरासाठी फ्रीजला ठेवलं होतं. बघू शकता मस्त अगदी साय आलेली आहे. ती साय आपण दुसऱ्या दिवशी सकाळी इथं काढून घेतोय. बघू शकता खाली पातेल्याला ना साई चिटकून राहत नाही. जेवढी ही साय आहे ना ती अशी वरती येते, ती आता आपण दुसऱ्या दिवशी इथं काढून घेतलेली आहे. अशी आपण ना 10 दिवस साई काढून घेतलेली आहे दुधावरची. इथं बघा 10 दिवसाची साई एवढी साठलेली आहे. आता आपण साईला ना आपल्याला आता विरजून लावून घ्यायचं आहे. त्यासाठी गॅसवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे आणि आपल्याला गॅसची फ्लेम लो ठेवून साई फक्त आपल्याला कोमट करायची, जास्तही गरम नाही करायची, फक्त कोमट करून घेणार आहे. त्यासाठी आपण चमच्याने सगळी साई अशी मिक्स करून एकसारखी ना कोमट करून घेणार आहे. त्यासाठी इथं मी चमच्याने मिक्स करून घेते. ह्या ठिकाणी जर तुम्हाला नुसतंच बघा साईचं जर लोणी काढायचं असेल तर तुम्ही काढू शकता. बोटाला आपल्या सण होते एवढी साई गरम आहे. नंतर मग त्याच्यामध्ये आता आपल्याला विरजणं घालायचं आहे. इथं आपण 1 चमचा एवढं विरजणं घालून साई आपल्याला चमच्याने चांगली मिक्स करून घ्यायची आहे. म्हणजे इरजून सगळं साईमध्ये मिक्स झालं पाहिजे एवढी आपण साई मिक्स करून घेतली. आणि नंतर ताट झाकून 1 तासभर ना मी बाहेर ठेवणार आहे. आणि नंतर बघा मी फ्रीजला ठेवून दिली होती रात्रभरासाठी. आणि दुसऱ्या दिवशी बघा इथं आपण ना आता विरजणं लागलेल्या साईचं ना तूप काढून घेणार आहे. त्यासाठी इथं आपण ना मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. लोणी काढण्यासाठी इथं आपण मिक्सरचं 2 नंबरचं भांडं घेतलेलं आहे. असं 2 नंबरचं भांडं घ्यायचं म्हणजे साई आपल्याला बारीक करता येते ना, त्यामुळे आपण असं 2 नंबरचं भांडं घेतलेलं आहे. आता आपल्याला त्याच्यावरचं झाकण लावायचं आहे आणि मिक्सर एकवरती ना आपल्याला फक्त साई बारीक करून घ्यायचं आहे. जर तुम्ही जास्त वेळ ना मिक्सरवरती साई बारीक करत राहिला तर काय होतं, लोणी मिक्सरच्या हिटने वितळायला लागतं, त्याच्यामुळे आपण फक्त साई इथं बारीक करून घमेलामध्ये बारीक केलेली साई ओतून घेणार आहे. अशीच आपण ना सगळी साई बघा बारीक करून घेतलेली आहे मिक्सरवरती. आता आपल्याला त्याचं लोणी काढायचं आहे, त्यासाठी पळीने आपल्याला ना फिरवून असं त्याच्यावरचं जे लोणी आहे ना ते असं काढून घ्यायचं आहे. जसं पळीने तुम्ही फिरवून घेचाल ना तसं तसं बघा लोण्याचा गोळा असा तयार व्हायला लागतो. चमच्याने तुम्ही एकसारखं असं मिक्स करत राहिला की लोण्याचा गोळा बघा असा घट्ट व्हायला लागतो. आता घट्ट झाल्यानंतर आता आपल्याला जेवढंही पळीला लोणी लागलेलं आहे ना ते काढून घ्यायचं आहे आणि घमेलामधलं जे लोणी आहे ना ते असं हाताने आपल्याला त्याचा एक गोळा तयार करून घ्यायचा आहे. इथं बघू शकता आपण हाताने त्याचा असा एक गोळा तयार करून घेतला आणि सर्व एकत्र लोणी झाल्यानंतर बघा इथं मी हातामध्ये घेतलेला आहे. बघू शकता 10 दिवस जेवढी आपली साई साठली होती ना त्याचा एवढा लोण्याचा गोळा निघलेला आहे. आणि जे पाटीमधलं दूध आहे ना ते आपण ज्या भांड्यामध्ये बारीक केली होती ना साई त्याच भांड्यामध्ये ते दूध वतून घेणार आहे. आपण जास्तीची भांडी वापरायची नाहीत, फक्त आपल्याला 2 ते 3च भांडी वापरायची आहेत लोणी काढण्यासाठी. नंतर बघू शकता आता लोण्याच्या गोळांना आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. त्यासाठी मी त्याच्यामध्ये 4 बर्फाचे खडे आणि नंतर मग त्याच्यामध्ये आपण पाणी घालून घेणार आहे. पाणी घालून असं आपण लोणी ना स्वच्छ धुवून घेणार आहे. असं आपण 2 पाण्याने धुवून घेणार आहे. असं आपल्याला 2 पाण्याने का धुवून घ्यायचं, कधी कधी ना साई जी कडक राहिलेली असते ना ती तशीच राहते, त्यामुळे आपल्याला असं 2 पाण्याने स्वच्छ ना लोणी धुवून घ्यायचं आहे. इथं बघा असंच आपण 2 पाण्याने स्वच्छ लोणी धुवून घेतलेला आहे आणि नंतर बघा मी लोण्याचा गोळा इथं हातामध्ये घेतलेला आहे. आता हातामध्ये घेतलेला लोण्याचा गोळा ज्या भांड्यामध्ये आपण तूप करणार आहे ना त्याच्यामध्ये मी ठेवून घेतलेला आहे. लोणी तयार करताना बघा थोडंफार आपल्या हाताला सुद्धा लोणी राहतं आणि तेच हाताला राहिलेलं लोणी ना ते आपल्या हाताला लावून घ्यायचं, म्हणजे आपले हातसुद्धा मऊ राहतात. त्याच्यामुळे बघा मी सगळं लोणी जेवढं हाताला लागलं होतं ना ते लावून घेतलेलं आहे. गॅसवर तिकडं आपण पातेलं लोण्याचं ठेवून घेतलेलं आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, तूप तयार करायचं आहे. गॅसची फ्लेम फुल करून लोणी आता आपण वितळून घेणार आहे आणि ज्या पळीने आपण साई काढली होती ना तीच पळी आपण शेवटपर्यंत वापरणार आहे, म्हणजे जास्तीची भांडीही पडत नाही, त्यामुळे आपण तीच पळी वापरतोय. आता इथं गॅसची फ्लेम फुलच आहे. फुल फ्लेमवरती पळीने आपल्याला ना लोणी सतत मिक्स करत राहायचं आहे. तुम्ही जर लोणी सतत मिक्स करून घेतलं ना तर जास्त बेरी होत नाही, त्यामुळे इथं आपण ना जोपर्यंत तूप होत नाही ना तोपर्यंत असं आपल्याला पळीने ना लोणीसारखं मिक्स करून घ्यायचं आहे.
आता बघा इथं तूप तयार व्हायला लागले आणि तुपामधून जी बेरी आहे ना अशी वरती येते आणि ती पांढरी दिसायला लागते आणि 2 मिनिटांनी ती ब्राऊन दिसायला लागली की मग आपल्याला तिथं गॅस बंद करायचा आहे. पातेल्याला पण बघू शकता कडनी असा ब्राऊन कलर आलेला आहे, म्हणजे आपलं तूप आता तयार होत आलेलं आहे. आता इथं बघा मी ब्राऊन कलरवरती बेरी आल्यानंतर गॅस बंद केलेला आहे, तरीसुद्धा आपल्याला चमच्याने सतत मिक्स करायचं आहे, नाहीतर काय होतं तूप वरती येतं. फुल गॅसवरती आपण तूप तयार करून घेतलेलं असतं ना, त्यामुळे गॅस बंद केल्यानंतर सुद्धा कधी कधी जास्त हिटनी ना तूप उतू येतं, त्यामुळे 1 मिनिटभर आपल्याला ना चमच्याने सतत मिक्स करून घ्यायचं आहे तूप. आणि नंतर बघा त्याच्यामध्ये आपण 2 विलायची घालून घेतलेले आहेत. विलायचीमुळे ना तुपाला एक छान असा फ्लेवर येतो आणि जास्त दिवस पण तूप टिकतं, त्यामुळे त्याच्यामध्ये आपल्याला विलायची घालायची आहे. इथं बघा आपण अर्धा किलोचा ना डबा घेतलेला आहे. आता त्याच्यामध्ये आपण ना तूप ओतून घेणार आहे. तूप ना नॉर्मल झाल्यानंतरच मगच आपल्याला ना डब्यामध्ये ओतून घ्यायचं आहे. आणि ओतण्यासाठी इथं आपण गाळण घेतलेली आहे, अशी एक गाळण घ्यायची आणि त्यांनी ना आपल्याला गाळून तूप ओतायचं आहे. जेवढी ही बेरी असते ना ती अशी गाळणीमध्ये राहते. आणि बघा इथं पातेल्याला सुद्धा बेरी चिटकलेली नाही, कारण आपण लोणी सतत पळीने मिक्स करून घेतलं होतं ना, त्याच्यामुळे असं पातेल्याला सुद्धा बघा बेरी चिटकून राहत नाही. आणि इथं आपलं तूप तयार झालेलं आहे. 10 दिवसाच्या साईपासून बघा इथं आपण जवळजवळ ना 400 ग्रॅम एवढं तूप तयार करून घेतलेलं आहे. आणि घरामध्ये तूप तयार करून घेतलं की ते खाण्यासाठी सुद्धा चांगलं असतं आणि खायलासुद्धा एकदम छान लागतं. तुम्हीसुद्धा रोज दुधावरची साई काढून ना अशा पद्धतीने घरामध्ये तूप तयार करून घ्या. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा. तुमच्या मित्रमैत्रिणीसोबत, नातेवाईकासोबत हा व्हिडिओ सर्वांना शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटू आपण अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.